नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये मी मोनिका तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. जात्यासमोर बसलेली ही मालण म्हणते की आई ही प्रत्येक वेळा आपल्याजवळ असेल असं नाही, म्हणून आईजवळ जशा आपण गोष्टी करतो तशा पद्धतीनं आपल्याला गुज बोलता यावं म्हणून मी एक शेजी जोडलेली आहे, म्हणजेच मैत्रीण जोडलेली आहे. माझ्या शेजारालाच ती राहते आणि आपण म्हणतो की शेजारी म्हणजे पहिला आधार, अडचणीत लाभतो त्यांचाच हातभार. म्हणून शेजारी हे पहिले नातलग असं म्हटलं जातं. आणि म्हणून ही मालण म्हणते की आईसारखं गुज करता येणारी शेजी मी जोडलेली आहे आणि तिचं कौतुक ही मालण आपल्या ओवीतून करते. शेजी मी जोडीयली बया बाईच्या तोलायाची, आगत लागली ना तिच्या मंजूड बोलायाची, मंजूड बोलायाची तिच्या मंजूड बोलायाची. शेजीनी आली घरा बस म्हणाया तिला ववय, बस म्हणाया तिला होवन, माझ्या बयाची मला सवय, बयाची मला सवन, माझ्या बयाची मला सवय. शेजीन आली घरान बस म्हणाव पिरतीन, न मला शिकविल बाई माय बाई त्या घरातीन, माय बाई ना घरातीन, माय बाई त्या घरातीन. गुज बोलाया ना आल्या गुजेच्या गुजरणी, गुजच्या गुजरणी, माझ्या मावच्या शेजारणी, मावच्या शेजारणी, माझ्या मावच्या शेजारणी. शेजीचा शेजारून माझं अर्ध माहेरून, अर्ध माहेरून तिठ इसावा क्षण भरू, इसावा क्षण भरून, तिथं इसावा क्षण भरू. पराया मुलुखात आपुली ना नाही कुणी, न आपुलं नाही ना कुणी, तिथं जोडिल्या माय बहिणी, जोडिल्या माय बहिणी तिथं जोडिल्या माय बहिणी. कंठी ते परमुलुख जिथ लाविला गुड. आपुल्या बया बाईन शेजी करावी जवईड, करावी जवईड शेजी करावी जवईड. जीवाला माझ्या जडण शेजी जीवाला माझ्या झाली, शेजी जीवाला माझ्या झाली माझ्या बयाच्या आधी आली. शेजी जीवाला माझ्या झाली माझ्या बयाच्या आधी आली. शेजी पाशी गुजू बोलून आले चट, न बया माऊली गवाणी हृदय राधेच बडकट, राधेच बडकट हृदय राधेच बडकट. शेजी पाशी गुज बोलून आले चट, न काय नारीच हृदय घट नाही पडला उमट कुट. न काय नारीच हृदय घट नाही पडला उमट कुट. शेजी पाशी गुज गलीन गेलं वार, माझ्या बया बाईचं गुजाच घर न्यार. न माझ्या बया बाईचं गुजाईचं न घर न्यार. शेजी पाशी गुजन पालथ्या घागरीवरच पाणी, न साठ्याची गणार दिसेना बयावाणी, न दिसे ते बयावाणी बाई दिसते बयावाणी.